नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एकशे एकवा भाग बनवतोय. तर आजच्या भागामध्ये आजच्या व्हिडिओ बनवायचं कारण आपला विषय हा मोसंबी संत्रा बाग खराब होणे. मग आता पाच सहा वर्ष अगोदर लावलेली मोसंबीची बाग असेल किंवा नवीन लागवड करणारे मोसंबी संत्रा उत्पादक शेतकरी असेल, तर बऱ्याचशा शेतकऱ्याचं म्हणणं येतं नवीन ज्या बागा आपण लावतो त्या पूर्वीच्या लोकांसारख्या बागा टिकत नाही, <clears throat> अगोदरच्या या बागा खराब होता. तर शक्यतो आपण नवीन बाग जी खराब होते या विषयावर आपण चर्चा करणार. तर याचे प्रामुख्याने चार कारणं आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये नंबर एक, कलमाची निवड करणे आणि लागवड. आता बरेचसे शेतकरी कलमा घेत असताना आता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेले व्हरायटीज, जसं की जाती, न्यू सेलार असेल, सातगुडी असेल, काटोरगोल्ड, Malta, N R C, P P M, Kinnow, Phulejyoti, variety तुम्ही कोणतीही घ्या. आता उदाहरणार्थ न्यू सेलार अधिक उत्पादन देते, तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरी व्हरायटी जरी घेतली तर तुम्हाला प्रॉब्लेम हा येणार नाही, उत्पादन कमी मान्य करतो, परंतु झाड पिवळे होणे, झाड मरणे याच्यासाठी तुमची जी निवड आहे ती चुकीची नसते. जातीची निवड करणं हे चूक नाही, परंतु जे रोपं बनवले असतात खुंटावरती, मग त्यामध्ये जंबेरी खुंटा असेल, रंगपूर असेल, गलगल असेल, अलिमो असेल, चमेली असेल, जेही खुंटा असेल त्याच्यामध्ये जंभेरी आणि रंगपूर हे आर्थिकदृष्ट्या उत्पादन देणारे खुंट आहे, तसेच लाँग टाईम टिकून राहणारे सुद्धा खुंट आहे. मग याच्यामध्ये बरेचसे शेतकरी काय करता, कुणी गलगल वापरणार, कुणी चमेली बियाणं वापरणार, कुणी अलिमो वापरणार, तर त्या ठिकाणी ती बाग टिकत नाही. तसेच नर्सरीमधून रोपं घेत असताना त्या ठिकाणी फायटोपथोरा जर त्या रोपावर आलेला असेल, तुम्हाला फायटोपथोराचे लक्षण माहिती आहे, खोडाच्या साल्यातून डिंक येणे, झाडावरती पिवळसरपणा असणे, मग ते झाड आपण जर आपल्या ठिक आणून लावलं तर ती बाग आपल्याला रिकवर व्हायला वेळ घेते. बरेचसे लोक रिकवर तिला करत नाही, फवारण्या असेल, पाण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, जे प्रॉपर मॅनेजमेंट करत नाही आणि मग ती बाग मरते. त्याच्यानंतर कलमा घेत असताना आपण लक्ष करून बघायचं की आपल्या त्या कलमाच्या खोडावरती कुठेही डिंक दिसायला नको आणि झाडं पिवळट नको. त्याच्यानंतर लागवड आहे. लागवड करताना सुद्धा बरेचसे शेतकरी चुकतात. पारंपरिक शेतकरी, जे जुने शेतकरी एकोणीसशे ऐंशीपासून पंच्याऐंशीपासून जे मोसंबी शेतकरी शेती करत होते, ते शेतकरी लागवड करताना दीड फूट ते एक फूट गड्डा करायचे, किमान एक कमाल दीड, म्हणजे एक दीड फूट गड्डा केल्यानंतर आपण जमिनीमध्ये जे स्टंप गाडायचो तर त्या ठिकाणी तीन स्टेज या मुळ्यांच्या व्हायच्या.
मग त्या ठिकाणी तीन स्टेज मुळ्याचं झाल्यानंतर झाड जोमाने वाढायचं, पाण्या कमी पाण्यावर टिकून म्हणजे तग धरायची क्षमता त्या रोपांची असायची. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आपण जी मेहनत करायचो तर भले वर्षामुळे तुटतील, परंतु खाली दोन लेअर दोन थरामध्ये ज्या मुळ्या असायच्या त्या मुळ्या तुटत नव्हत्या आणि झाड हे खूप डेव्हलप व्हायचं आणि झाड कमजोर होत नव्हतं. त्याच्यामुळं लागवड करताना एक ते दीड फुटाचा गड्डा पाहिजे आणि कलमा घेत असताना तुम्हाला जेंबेरी किंवा रंगपूर खुंटावर ओरिजिनल न्यू सेलार, त्याच्या व्यतिरिक्त तिथे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेलाही नसावं अशी तुम्ही त्या ठिकाणी निवड करायची. हा एक नंबरचा मुद्दा आपण समजून घेतला. त्याच्यानंतर नंबर दोन, झाडं खराब होण्याचा नंबर दोनचा मुद्दा पाण्याचा अतिरेक करणे. कंसामध्ये लिहिले स्पेशली ठिबक. बरेचसे शेतकरी, बहुतांशी नाईंटी पर्सेंट शेतकरी ठिबक ला ठिबक म्हणजे तुमचं ड्रिप इरिगेशनवरच मोसंबीची संत्र्याची लागवड करतात. ठीक आहे, करा, परंतु गरजेपुरतंच पाणी आपण त्या ठिकाणी बागेला द्यायचं. आपण वाजवीपेक्षा जास्त पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी आपल्याला फायटोपथोरा असेल, गमोसिस असेल, तुमची न्यूट्रिशन डिफिशियन्सी असेल, असे भरपूर प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण होता आणि मग ती बाग मरते. कारण प्रत्येक पिकाच्या पाण्याची डिमांड ही वेगवेगळी असते. म्हणून पाण्याचं नियोजन करत असताना शक्यतो दांडाचं पाणी द्या नवीन नवीन चांगले डेव्हलप होईपर्यंत, किंवा ठिबकचं दिलं तरी प्रमाणात द्या. पाण्याचा अतिरेक करता आणि झाडं त्या ठिकाणी, बाग त्या ठिकाणी खराब होते. त्याच्यानंतर नंबर तीनचा मुद्दा काय, संपूर्ण खत व्यवस्थापन. आता बरेचसे शेतकरी मोसंबी संत्रा बाग लावली म्हणजे काय म्हणता, आम्ही आंतरपिकाला खत दिलं होतं त्यामुळं मोसंबीला खत देत नाही. कुणी म्हणता झाडं छोटे शेणखताची गरज नाही, कुणी म्हणतं झाडं छोटे न्यूट्रिएंटची गरज नाही, म्हणजे सेकंडरी असेल मायक्रोन्यूट्रिएंट असेल याची गरज नाही. तर असं नसतं. एन पी के सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रंट त्यासोबत शेणखत असं थोडं थोडं जरी आपण दिलं तर झाडाला संपूर्ण डोस मिळतो आणि झाडं लवकर जलद गतीने वाढतात, झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि तुमच्या झाडावर कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. परंतु खताचा अभाव असल्याकारणाने आपली बाग त्या ठिकाणी खराब होते. नंबर चारचं कारण, मोसंबी संत्रा बाग पिवळी पडायसाठी नंबर चौथं कारण बागेत चुकीचे पिकं घेणे. आता बरेचसे शेतकरी मोसंबी संत्रा बागेमध्ये कुणी टोमॅटो घेणार, भाजीपाला असेल, मिरची असेल, तुमचं भेंडी असेल, कोणी गहू घेणार, ज्वारी घेणार. तर आपल्याला आम्ही बऱ्याचशा वेळेस सांगितलेलं आहे, मोसंबीमध्ये टमाटर, मिरची, भेंडी, वांगं, गहू, ज्वारी, बाजरी, मका, ऊस, पपई, केळी, शेवगा आणि वेलवर्गीय चालत नाही. त्याचं कारण काही पिकांची सावली पडते, काही पिकांना जास्त पाणी लागतं, काही पिकांना खूपच कमी पाणी लागतं. मग आता तुम्ही शेवगा घेतलं, केळी घेतलं, पपई घेतली, याचा वसवा पडणार, झाडाची रोग तुमच्या फोटोसिंथेसिस क्रिया मंदावते, झाडाची वाढ होत नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर टमाटर, मिरची, भेंडी, वांगं, गहू, ज्वारी, बाजरी याच्यापैकी टमाटर, मिरची, भेंडी, वांगं जर घेतलं तर त्या ठिकाणी निमोटेड नावाचा प्रॉब्लेम बागेला येतो. त्याच्यानंतर तुम्ही जर ज्वारी, बाजरी, मका, ऊस, पपई, केळी जर घेतली, अशा पिकाला जास्त पाणी लागतं, क ज्वारी बाजरीला कमी पाणी लागतं. मग काय होतं, कमी जास्त पाण्यामुळे दमट वातावरण तयार होतं या पिकामुळं आणि फायटोप्थोरा नावाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून पिकं घेत असताना नेहमी बागेमध्ये बागेला ज्या पिकापासून फायदा होईल अशीच पिकं घेतली पाहिजे. आता त्याच्यामध्ये सोयाबीन घ्या, तूर घ्या, मूग घ्या, चवळी घ्या, उडीद घ्या, ताग घ्या, हरभरा घ्या, ढेंचा घ्या, अद्रक घ्या, भुईमूग घ्या, कांदा घ्या, गोबी घ्या, कपाशी घ्या किंवा फुलाची शेतीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आपल्याला अवॉइड करणारे पिकं कोणते? टमाटर, मिरची, भेंडी, वांग, गहू, ज्वारी, बाजरी, मका, ऊस, पपई, केळी, शेवगा आणि वेलवर्गीय आपण त्या ठिकाणी न घेतले तर आपली बाग त्या ठिकाणी खराब होत नाही. म्हणून मित्रांनो चार पॉईंट आपण लक्षात घेतले. मोसंबी संत्रा बाग खराब होण्याची प्रामुख्याने कारणे कलमाची निवड करत असताना चुकीच्या कलमा निवड करणे, तसेच लागवड लागवड करताना लागवडीमध्ये चुकणे, त्याच्यानंतर पाण्याचा अतिरेक करणे टाळा, त्याच्यानंतर संपूर्ण खत व्यवस्थापन झाडांना द्या आणि बागेमध्ये चुकीचे आंतरपीक घेऊ नका. ही चार गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर आपली बाग खराब होत नाही, आपली बाग झपाट्याने वाढते आणि आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन चांगलं मिळतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल माझी अनुराधा अनु अनुराधा रोपवाटिका म्हणून आहे. आपण भरपूर ठिकाणी रोपं दिलेले. आपण रोपं देत असताना आपले गॅरंटेड रोपं आपल्या स्वतःच्या मातृवृक्षावर तयार केलेले रोपं असतात. आपल्याकडे जंबेरी खुंट आणि रंगपूर दोन्ही खुंटावर आलेले. तर कुणाला रोपं लागले तर आपण माझ्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क करा. माझा नंबर चॅनलवर दिलेला आहे. आपल्याला रोपं घेत असताना त्याचे लागवडीचं मॅनेजमेंट, अंतराचं मॅनेजमेंट हे सगळं गाईडलाईन आपण त्यांना फ्रीमध्ये करणार. आपण आजचा जो विषय हाताळला एकशे एकवा, तर असं आशा करतो तुम्हाला तो समजला असेल. कृपया आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा.